व्होनफेनाक पी टॅब्लेटविषयी आज आपण डिटेलमध्ये पाहूया. तर व्होनफेनाक पी ही एक ऑन्टिमा कंपनीद्वारे बनवली गेलेली टॅबलेट आहे. यामध्ये ॲसिक्लोफिनॅक आणि पॅरासिटामॉल हे दोन कंटेंट ॲड केलेले असतात. ही टॅबलेट खाल्ल्याच्या नंतर आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेदना ह्या पूर्णपणे थांबतात. म्हणजेच कोणत्या, तर जसे की तुम्हाला ताप आलेला असेल, कणकणी आलेली असेल, तुम्हाला टायफॉईडचा ताप असेल किंवा डेंग्यूचा ताप असेल, मलेरियाचा ताप असेल, वेगवेगळ्या प्रकारचा ताप, त्याचबरोबर तुम्हाला अंग दुखत असेल, कणकणी असेल, मांसपेशींमध्ये जर वेगवेगळ्या प्रकारच्या नसा दुखत असतील, हातामध्ये ताण येत असेल, पायामध्ये ताण येत असेल, कंबर दुखत असेल, अशा प्रकारच्या ह्या वेदना पूर्णपणे ही टॅबलेट कमी कर. त्याचबरोबर दाढेचं दुखणं, कणकणी, अशक्तपणा हे सगळं थांबवण्याचं काम ही व्होनफेनाक पी टॅबलेट करते. तर ही टॅबलेट तुम्हाला कशी खायची आहे, तर सकाळ संध्याकाळ दोन टाईम ही टॅबलेट तुम्हाला खायची आहे. ही टॅबलेट खाल्ल्यामुळे जास्त कोणतेही साईड इफेक्ट होणार नाहीये. फक्त तुम्हाला पित्त होऊ शकतं, चक्कर आल्यासारखी होऊ शकते. पण जर तुम्ही हे उपाशी पोटी ही टॅबलेट खाल्ली तरच हे साईड इफेक्ट दिसून येऊ शकतात, त्याशिवाय हे साईड इफेक्ट.